विशेषतः पहिली ते चौथी वर्गाच्या, काय वाटते, सूचना योग्य आहे, अयोग्य आहे?
सूचना योग्य आहेत. लहान मुलांना झोप आवश्यकता असते, 10 ते 12 तासाची त्यांना झोप आवश्यकता असते. रात्री पण बदलत्या जीवनशैलीमध्ये लवकर झोपत नाही आहेत आणि पहिले 2 तास ते झोपेमध्येच जात आहेत. सातत्याने शिक्षकांच्याही तक्रारी पालकांना येत आहेत की मुलांना रात्री लवकर झोपवून सकाळी लवकर उठवा, पण मुलं रात्री झोपत नाहीत. त्यामुळे जो राज्यपालांनी जो सूचना केल्या त्या सरकारला की शाळा 9 वाजता भरा, ते अत्यंत योग्य आहे. लहान मुलांची झोप होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचा दिवसभर परिणाम दिवसभरांच्या त्यांच्या जीवनशैलीवर पडणार आहे. शाळेत पाठवण्याचा अर्थ आहे की त्यांना जे काही शिकवलं जातं ते जर झोपेतच असेल तर त्या शिकण्या त्यांच्या लक्षातच राहणार नाही. त्याच्यामुळं सूचनेचे योग्य ते पालन राज्य सरकारनं करावं असं आम्हाला या ठिकाणी वाटतं.
बरोबर आहे, कारण की लहान मुलांच्या झोप सकाळी होत नाहीत आणि त्यांची तयारी वगैरे करून पाठवणं हे सध्या शक्य वाटत नाही, अवघड वाटतं. म्हणून जी काही राज्यपाल महोदयांनी सूचना दिलेली आहे ती योग्य आहे. याच्यावर विचार विनिमय करून आपण सुधारणा करू शकतो. सकाळी सकाळी जे लहान मुलांना आजार असतो, थंडी असते, पाऊस असते, त्याच्यामुळे सकाळी त्यांचा एक आजार जो असतो त्याच्यामध्ये सुद्धा पण आपल्याला सवलत भेटते.
Zee 24 taas.